तर मंडळी पोपटी तर पॅक करून झाली आहे. तर आता आपल्या पोपटीला आग लावलेली आहे मस्तपैकी. हे बघा त्यांची प्लेटिंग केलेली आहे मस्तपैकी. आता हे देतो त्यांना. तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. मंडळी आता मी चाललो आहे अलिबागमध्ये मच्छी घ्यायला. आपली गाडी बिडी रेडी केलेली आहे, टब बिब घेतलेलं आहे मच्छीसाठी, म्हणजे मच्छी चिकन अजून खूप सामान आहे, सर्व घ्यायचं ते आपल्याला टाकतो. आणि हे बघा, हे माझ्या पुतण्याला घेतलेलं गिफ्ट होतं, ते अजून तिकडेच राहिलं. ते आता नेक्स्ट वीक जाऊ <laughs> डायरेक्ट त्याला द्यायला. त्याला मच्छी मच्छी घ्यायची आहे, पनीर घ्यायचं आहे, भरपूर काय घ्यायचं आहे. तर मंडळी मार्केटमध्ये पोचलो आहे. आपला सुकी मच्छी सगळे आहे इथे आणि पुढे आपल्याला जायचं आहे ओली मच्छी घ्यायला.
नको नको, मोठी आहे, छोटी आहे, आपलं जास्त.
तर म्हणजे हे बघा आपले पापलेट साफ वगैरे इथे आणि इथे ऑलरेडी साफ झालेले आहेत. ते साफ झाले का लगेच गाडीत टाकतो आपल्या. आणि चिकन बिकन पण घेतलेलं आहे मी. तर मंडळी मच्छी चिकन सगळं घेतलेलं आहे, आता पॅक करतो. या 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 जाम गर्दी आहे आज. तर मंडळी हे बघा आपल्या सगळ्या भाज्या बिज्या घेतलेल्या आहेत, इकडे तिकडे आहेत भाज्या. आणि आपले गेस्ट घरी जाते त्यामुळे जास्त काही घेतलं नाही, नंतर परत जाईनच मी, त्यामुळे आता लगेच घरी चाललो अर्जंट एकदम. तर म्हणजे आता हे बघा आपले गेस्ट आले आहेत, त्यांना आता मी सोडायला आणि आणायला गेलो. आणि आपली एक मॅजिक व्हॅन होती, त्यातून सर्वांना सोडलंय आणि मी पण गेलो कार घेऊन आपली आलेली आहे. आणि ते बघा अर्धे अर्धे आलेले आहेत. आणि बघा इथे आपल्या भाकरीची तयारी होते. भाकरीचं कुठे पीठ हेच आहे ना, ते नेल्यात का? आणि हे बघा आपले कस्टमर सगळे आता आलेले आहेत आणि आई त्यांना आता रूम दाखवायला गेले तिकडे. हे बघा इथे पनीरची भाजी झालेली आहे आणि तिकडे आपली कॉफी होते, कारण आताच लोक आले सर्व. आणि हे बघा इथे पॉपलेट फ्राय आहे, पॉपलेट फ्राय होईल आता. आणि इथे बोंबील आहे, प्लस इथे कोलंबी आहे. मस्त आता सगळं मसाला बिसाला लावतील काकी आपले. आणि तो तर म्हणजे हे बघा यांना सर्वांना मसाला लावून झालेला आहे, एक दोन आणि तीन मस्त मसाला लावलेला आहे, एकदम छान दिसते. थोडंसं मॅरिनेशन करायला ठेवलं आहे ना, एक अर्धा तास तरी ठेवून देऊ, मग लगेच फ्राय करून टाकू.
तर म्हणजे हे बघा आता मस्त आपले पॉपलेट टाकले फ्रायला.
इकडे बोंबील आहे.
हे बघा कसे टाकले डिझाईनमध्ये एकदम. मोबाईल खाली आहे.
बोंबील नंतर नंतर
हे मस्त पॉपलेट होतील फ्राय आता.
मध्ये आम्हाला खुश करायचं आहे, बघूया होतात काय. रूम त्याच्यामुळे कमी त्यांना दिल्यामुळे ऍक्च्युली मी एक बुकिंग विसरली, त्याच्यामुळे एक रूम त्यांना कमी दिला तर थोडे नाराज झाली. पण मी काय करणार, अजून पण त्यांची लोक वाढली खरं तर.
जाऊ चला आता आपण त्यांना जेवणामध्ये खुश करू. आणि हे बघा इथे आपले हे तर झाले आहेत मॅरिनेट, थोडं ह्याला खोबऱ्याचं वाटण पण लावलं वरतून. तर हे बघा हे झालेलं आहे, इथे थोडेसे पॉपलेट झालेत आणि हे अजून बाकी होत आहेत. आणि हे बघा इथे पण होत आहेत पॉपलेट, सगळ्यांना पॉपलेटच हवेत आज. म्हणजे हे बघा जेवण आणलेलं आहे सर्व, आता वाढून घेतो पटापट. सर्व लोक जेवलेत आणि थोडं डिस्कशन चालू आहे संध्याकाळचं. आणि इथे थोडीशी लोक आहेत ती जेवायची आहेत आता, बाकी सगळे जेवलेत आहेत. म्हणजे आता मोठा ग्रुप जेवला आहे आणि आता छोट्या ग्रुपला वाढतोय. बघा, छोटे म्हणजे किती आता पाच पाच लोकांचे ग्रुप आहेत सरळ. त्यांना आता रस्सा कोलंबीचा आणि आपली मच्छी त्यांना सुरमई आहे. हे पाच जणांची आण ना मच्छी. म्हणजे हे बघा आजचा ताट असा आहे आपला, त्यामध्ये सुरमई आहे, बोंबील आहे, कोलंबी आहे आणि कोलंबीचा रस्सा आणि भाकरी. तर आपलं आता हे लास्टचे छोटे छोटे ग्रुप आहेत, आता हे सगळे जेवतील आणि मग आम्ही घेऊ जेवायला. आणि बघा इथे सोलकडीचं काम चालू आहे भरायचं. तर म्हणजे सगळे लोक जेवले आहेत आणि आता मस्त पूलमध्ये सगळे उतरलेत. बघा मस्त एन्जॉय करतायत. अर्धे लोक वरती आहेत आणि अर्धे लोक इथे जेवत आहेत. तर म्हणजे मी आलो आहे आपल्या शेतावर भांबरुडीचा पाला काढायला. तर तुम्हाला माहिती असेल कशाला असतो भांबरुडीचा पाला. तर आपल्याला बनवायची आज पोपटी, तर त्यासाठी पाला बिला तोडतोय आता मी. बघा आपलं शेत. आणि आज थोडं लवकर आलो आहे, मागच्या वेळी थोडा मी let आलेलो तेव्हा पूर्ण सूर्य खाली गेलेला, आता थोडा वरती आहे. तर आता पटकन तोडून घेतो पाला. काका जिथे शिपणं करतात झाडांना, तोपर्यंत मी पाला तोडतो. म्हणजे ही बघ आपली भांबूड काढलेली आहे, एक टब बाद झाली एवढी, एका पोपटीसाठी एवढी बास होईल. आणि ते बघा वरती कुठून तरी रॉकेट गेलेलं दिसतोय, कसं गेलाय बघा एका लाईनमध्ये. तर म्हणजे हे बघा आपलं पोपटी चिकन, आपली एक किलोची ऑर्डर आहे, तर त्यामुळे जास्त नाही चिकन. तर पहिला सगळ्यात पहिला आपला हा आगरी कोळी मसाला आपला दोन तीन चमचे, पोपटीमध्ये थोडं जास्त टाकायला लागतं कारण ते स्टीम होतं ना, त्यामुळे जास्त ठेवायला लागतं. आणि त्यानंतर हळद मात्र थोडीशीच टाकायची, जास्त नाही टाकायची. हळदीचा काय एवढा इम्पॉर्टन्स नसतो ह्याच्यामध्ये. आणि ही आपली आलं लसणाची पेस्ट, ती तर आम्ही बल्कमध्ये करून ठेवतो, आम्हाला लागतेच तर नेहमीच. आणि आमचा चमचा बघा इंटरनॅशनल चमचा आहे. <laughs> चालेल, एवढी नको. आलं पेस्ट टाकलेली आहे. आता थोडं मिक्स करायचं मस्तपैकी आणि हा थोडासा मैदा टाकायचा जेणेकरून हे सगळं चिटकून राहील. आणि हा आहे आपला दही. दही पण म्हणजे थोडं जास्तच टाकायचा. दहीने मस्त चिकनमध्ये टेस्ट येतो आणि चिकन मस्त सॉफ्ट होतो. दही टाकला की हे मिक्स करायचं प्रॉपर. आणि मंडळी मीठ मात्र आठवणीने टाकायचं जास्त ते पण कमी नाही टाकायचं, कारण मीठ कमी टाकलं सगळं उतरतं ते, त्यामुळे मीठ नेहमीप्रमाणे जास्त टाकायचं. तर मंडळी पोपटी जर पॅक करून झाली आहे तर काय झालं, ॲक्च्युली बाहेर गेलेलो मी, त्यामुळे मला बघता नाही आलं, त्यामुळे पोपटी एकदम असं बाबे आधीच पॅक करून ठेवली आहे. जायचं
हे सिंबा इकडे ये लवकर ये, हे घे हे घे ये.
असं ओढून आणलास ना बाबा, एकदम किती आला असता पालव.
नको तो आण रे, लहान होईल चालेल.
घाण कशाला होते,
जास्त नको आपल्याला पहिला द्यायचं.
ह्याला एकदा एकदा आणायचं कंटाळा येतोय म्हणून आहे याला असं करतोय.
घे तोड लावतो.
आणि तिकडे गेस्ट पण शेकोटी करतायत. हो ते काय बसलेत आणि ते आम्ही शेकोटी लावतोय. सिम्बा कुठे? हा बघ नीट हा नीट सिम्बा. त्याला वाटलं काहीतरी खायला देईल.
चालू व्हिडिओ बंद आहे.
चालू आहे. आग लावायला घेतलेली आहे, आता लावतोय आग. आणि चार साईडून लाव.
टायमिंग काय झालं बघ, टायमिंग काय झालं बघ.
टाइम झाला सात चोवीस, सात तीस पकडा ना बाबा. धूर लागला जाम.
लावलेली आहे मस्तपैकी.
सात तीस पकड टाइम.
सिम्बा कोणाला बघतो तिथे?
बाई पुपटी लावली आहे. ये इकडे, इथे बस, इकडे बस, बस इथे बस खाली. ए बस, मला बसत नाही हरामी आज.
<laughs>
सिम्बा इकडे ये, इकडे इकडे थांब थांब, इकडे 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 ये बस सिट.
चारी बाजूला मस्त आपली पोपटी पेटलेली आहे.
ए बस, दगड पाहिजे जरा.
काय क्या रे मालिक बनेगा तू.
बसला बा तिकडे जाऊन, आग नको ते जरा.
तर मंडळी बघू शकता आज बार्बिक्यू केवढं आहे आणि हे अजून आहे आणि ह्याच्यामध्ये अजून आहे थोडंसं बार्बिक्यू. तर जसं हे होऊन जाईल तसं हे टाकून देईन मी बार्बिक्यू ह्याच्यामध्ये. तर मस्त शिजलेलं आहे, आपले कोळसे पण मस्त झालेले आहेत त्याच्यामध्ये. हे बघा आणि त्याचा मस्त स्लो कुक होतोय, धूर पण मस्त आला त्याला, म्हणजे एकदम स्मोकी फ्लेवर येईल. हे बघा त्यांची प्लेटिंग केलेली आहे मस्तपैकी. आता हे देतो त्यांना. हे तर बघा आपला चिकन पकोडा पण रेडी झालेला आहे आणि ह्याच्यावरच मी अंडा देऊन टाकतो.
तर ते येते ना सॉस सॉस टाका त्याला.
हे काय, हे नॉनव्हेज चिकन पकोडा आहे.
चटणी दे राजू जरा, हे कर राजू, अं, पाणी टाक ना त्यात, जाम घट्ट झालं, एवढी टाकून देतात नंतर.
हे चिकन पकोडा घेऊन जा नॉनव्हेज. अरे व्हेज. तर म्हणजे सगळ्यांना स्टार्टर दिला आहे आणि सर्व मस्त एन्जॉय करतायत. तर त्याला तुम्हाला दाखवतो काय काय चालू आहे आपल्या रिसॉर्टवर आज. हे बघा सगळ्यात पहिले इथे मस्त एन्जॉयमेंट चालू आहे, गाणं वगैरे लावलंय, मस्त एकदम एन्जॉय करतात लोक. आणि आपलं पुढे कॅम्प फायर चालू आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी. आणि हे बघा इथे मस्त खेळतात आणि इथे मस्त कॅम्प फायर लावलेला आहे. काय काय
ब्लॉगर आहे आमचे.
मी पण ब्लॉग करतो, हो, यूट्यूबवर टाकतो व्हिडिओ.
हा काय
हा.
हो, आपल्या रिसॉर्टचे टाकतो.
रिसर्च वगैरे टाकतोस?
हां, Shrey vlogs टाक, Shrey vlogs. हां,
इंस्टाग्राम वगैरे येतं?
सगळ्यावर आहे, इन्स्टा, यूट्यूब आणि फेसबुकवर सगळीकडे.
हा का? काढ काढ, आम्ही देखू दे जरा.
<laughs>
आईचं गेले आमच्या.
उद्या उद्या रिव्ह्यू करू सगळ्यांचे, उद्या सगळ्यांचे रिव्ह्यू घेतो.
हा. हो का?
हा रिव्ह्यू दे.
चालेल चालेल.
चालेल, सांगा फक्त कसं चांगलं वाटलं सांगा फक्त.
हो चालेल. हो हो.
चांगलाच आहे मित्रा.
नाही, आम्हाला आवडलंय, मस्त छान आम्हाला आवडलं.
Thank you thank you.
तरी आम्हाला फक्त स्विमिंग पूल मध्ये नाही भेटला जागा, इथं पण मजा वाटली.
उद्या सकाळी जा पूलमध्ये पोहायला.
नाही मग बीच जाऊ नको का मग?
बीचवर जाऊन आलात ना की मग डायरेक्ट उड्या मारा.
हा बरं ठीक आहे चालेल.
हां, मग आलात ना की पहिले रेन डान्स करा,
चालेल.
हा
म्हणजे तुम्ही सगळी वाळू बिळू निघून जाईल आणि मग उड्या मारा बीच आपला स्विमिंग पूलमध्ये.
हा. रेन डान्स कुठे इथं?
आहे ना ते
अरे बाजूला आहे, शेडच्या बाजूला आहे त्या.
आहे का?
हो हो, सकाळी जाऊ ना बीचवर तुम्ही मग.
चालेल, मग आपण बीचवर जाऊ ना, मग रेन डान्स करू ना, म्हणजे वाळू सगळी निघून जाईल ना.
हां, आणि मग डायरेक्ट पूलमध्ये उड्या मारा.
टेन्शन नाही. हा मग काय.
चालेल,
चालेल चालेल.
बाकी तुझे फूड एक नंबर आहे,
thank you.
जबरदस्त.
जेवायला कधी याल तरी?
ते रिव्ह्यूज बघून आम्ही इथं आलो होतो का खरं म्हणजे.
एकदम मस्त, खूप छान. खरंच छान आहे जेवण एकदम. नाव ठेवण्यासारखं काहीच नाहीये.
Thank you thank you
दुपारचं पण जेवण आम्हाला फार आवडलं.
तुझे फूडचे रिव्ह्यू बघूनच आम्ही इथं आलो.
आणि इथे आम्हाला एन्जॉय करायला पण भेटलं. शेकोटी आता या जमान्यात आम्हाला बघायला भेटत नाही, कारण ब्लॉक सिस्टम मध्ये आता शेकोटी पेटवता येत नाही. नाही, खरंच खूप छान मजा आली.
मजा आली.
thank you very much.
आम्ही शेकोटीतच पडलेले असतो.
म्हणून गेलाय तो.
आमचे बारा वाजे पोरं दारात बसलेले असतात.
अरे पूर्वी रस्त्यावरती तरी शेकोटी असायची, आता तर रस्त्यावर पण दिसत नाही शेकोटी, म्हणून थंडीच नाही भिवंडीमध्ये.
यावर्षी आहे थंड.
तर म्हणजे असं आपलं आहे, एक ग्रुप तिकडे बसलाय आणि एक ग्रुप मस्त इथे एन्जॉय करतोय. असे दोन तीनच ग्रुप आहेत मोठे मोठे. हे बघा इकडे तर मस्त एकदम धिंगाणा चालू आहे. बाकी काय ना, बाकी सगळे असेच आहेत. सगळ्यांना आवडलं. ते तिकडले तर खुशच झाली हो, शेकोटी करतायत ते.
ही चांगली
बोले काय नाव ठेवण्यासारखंच नाही बोलतो, मस्त आहे सगळं.
आणि ही
इथे बघून समजते ना.
खेळ बाई खेळ.
खेळा खेळा. तर म्हणजे फायनल सगळे लोक जेवले आहेत आणि मी पण गेलो जेवायला. आणि आज जेवायला घेतले साधं एकदम, म्हणजे थोडं वेगवेगळं आहे. हे बघा इकडे आहे पुलाव, ती बुर्जी आणि थोडंसं चिकन घेतलेलं आहे, थोडंसं वेगळं घेतलेलं आहे सर्व. तर आता मस्त जेवतो. तर म्हणजे ही पोपटी जर पॅक करून झाली आहे. तर काय झालं ॲक्च्युली बाहेर गेलेलो मी, त्यामुळे मला क- बघता नाही आलं. त्यामुळे पोपटी एकदम असं बाबे आधीच पॅक करून ठेवली आहे. जायचं. तर म्हणजे आता फायनली सगळे लोक गेलेत आणि काकींना पण मी सोडून आलो आहे. आणि आता जातो झोपायला मी. आणि हा ब्लॉग इथे संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.